महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
चला, ते ते- तिथं बघ काय कुंकू वगैरे अगरबत्ती. या ताई. बॉस बरोबर बोलते, वैसा अपने को सुनने का.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बर बर तुम्ही कुठं? टाळ्या वाजवायच्या. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाच महिला पुढे या पहिले साहेबांचं. हो हो, बरोबर. आता पाच महिला धरणीधर ताई तुम्ही आणि नंतर मग हे तीन जण महिला पुढे. टाळ्या टाळ्या. अरे टाळ्या कमी नका होऊ देऊ. आता विकास पुढेच जाईल का जाईल लता जाईल.
बघा समोर. ओके ताई, समोर बघा.
हा, ऍक्शन. हा
इकडे इकडे समोर बघायचं ताई, कुदळ मारल्यावर.
ताई या.
त्यांना विनंती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुम्हारे साथ है. आंबेडकरांचा.
या इथं, एक चेअर घ्या अजून.
मतदारसंघाचे लाडके का कर्तव्यदक्ष कार्यसम्राट प्रदीप भाऊ.
भाऊ, एक सेकंड.
टाळ्या.
भाऊ,
हे हार्दिक.
भाऊ, एक सेकंड, फोटो.
गवई साहेब, गवई साहेब.
सर, एक सेकंड प्लीज. Thank you sir.
बघावं लागतं ना, या ना इकडं असं.
एक सेकंड
हा, सगळं आहे बघा.
Please. Okay.
सर, एक second sir, please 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 please.
यांचं स्वागत Dhammagiri नगरच्या.
Soradkar Saheb, Soradkar साहेब, कॅमेरा. ओके, हार द्या, हार हार घ्या ना. एक second please, thank you, please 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 please.
पुढे आई करते.
हा, एक मिनिट, कॅमेराकडे बघा प्लीज.
नरवडे आई
ताई, ताई इकडे बघा. ओके,
तुम्ही या, ताई तुम्ही या.
बघा इकडे, इकडे बघा.
चालल्या.
गरम राजू
शॉल टाका दादा, शॉल
और एक स्माइल. राईट, कॅमेराकडे बघा प्लीज प्लीज.
आहे. सगळ्या कॉलनीच्या वतीने हे प्रातिनिधिक आमदार साहेब आपल्याला
जय भीम.
तुम्ही पण तुमचे काही महिला मंडळ जे तुमच्या आपल्या इथे कमी पडता कामा नाहीये, कारण की हे युवक म्हणजे खांद्याला खांदा लावून येण्याचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. मी सगळ्यांनाच आव्हान करतोय, यायचंय. या पुढे या, फास्ट या, काय या, चला भैया या लवकर लवकर प्रातिनिधिक स्वरूपात झाल्या एक चार पाच महिलांचा घेऊ मंडपामध्ये. ताई या आणि सगळेजण या.
साहेब, काय सांगाल? आज अ, तुमच्या माध्यमातून रस्त्याचे भूमिपूजन झालेले आहे, विकास गंगा होत वाहत आहे शहरामध्ये, काय सांगाल?
आज या ठिकाणी धम्मगिरी नगरमध्ये जवळपास पस्तीस लाखाचा रोडाचा कामाचा आज भूमिपूजन झालं आणि ताबडतोब कामाची या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आज या कार्यक्रमाला आमचे शहर प्रमुख श्री विश्वनाथजी राजपूत, आमचे उपशहर प्रमुख बाबाजी तायडे आणि या भागातील फार मोठ्या संख्येने जमले सर्व माता बंधू भगिनींनी आणि या भागातील नागरिक, कारण की शेवटी काम करत असताना आपण सर्वांनी पूर्वी पाहिलेलं आहे की प्रत्येक याच्या आम्ही काम करायचा प्रयत्न शंभर टक्के करत असतो. आमचे पालकमंत्री असतील त्यांनीही मदत केली आम्हाला, या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे खासदार साहेब आहेत त्यांनीही मदत केली आणि या माध्यमातून आम्ही खरं पाहिलं तर पहिल्यांदा कोणी येत नव्हतं, आपल्याला माहीत आहे, सांगायची गरज नाही. आता शहराचा कुठला भाग राहिला नाही की त्या भागामध्ये तो आमदार जिथं जात नाही. तुम्ही पाहिलं असेल की एक एक गल्ली काय अशी केली की खरं पाहिलं तर मी तर आनंद आहे माझ्या मतदारसंघापुरतं बोलतो की एकनाथ शिंदे साहेबांनी मला जेवढी मदत केली मी जीवनात विसरू शकत नाही. मी त्यांना म्हणलं मला काही दिलं नाही तरी चालेल, पण माझ्यासाठी नाही पण माझ्या माता बंधू भगिनीसाठी आपण तुम्ही पैसे मला द्या.
की लहान लहान मुलं पाण्यामध्ये बसून जेवताय, इतकं वाईट वाटतं. तर माझी विनंती आहे आणि खरंच सांगतो, त्यांनी विनंती मान्य करून इतका पैसा दिला, तुम्ही माझ्यावर चला, तुम्ही रोड पाहिलं तुम्ही म्हणणार. आजही त्या क- भागामध्ये मी यावेळेस जातो तर तिथल्या कुठल्या तरी बहिणीने मला पाहिलं की त्याच्या डोळ्यात पाणी, अरे मला चूप ताई कशाला रडते, आपल्याला शिंदे साहेबांनी एवढे पैसे दिले. म्हणजे सांगायचं उद्देश की लोकांना सुद्धा आमच्यावर एवढा विश्वास आहे, कधी कोणाला खोटं बोलत नाही आणि खोटं बोलून कधी काही काम करत नाही. म्हणून आज या शहरामध्ये आम्ही सर्वच आमचे सर्व पदाधिकारी या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करायला लागले. मी या ठिकाणी बाबा तायडेचाच, त्याचबरोबर आमचे विश्वनाथ राजपूतचाही मनापासून धन्यवाद देईल, कारण की शहराचं पूर्ण जो काम सांभाळता त्याबद्दल आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल. शहरातले राहिलेले थोडे रोड, मी असं म्हणत नाही की शंभर टक्के झाले, थोडे रोड बाकी आहे, ते रोडसुद्धा या येणाऱ्या मार्चमध्ये शहरात कुठंच मातीचे रोड राहणार नाही, पूर्ण रोड क- कसे होतील त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करून करू देणार आहोत. आज या ठिकाणी बाबा तायडेंनी एक चांगला कार्यक्रम ठेवला, त्यांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांच्या आणि या भागातील सर्व नागरिकांचा मनापासून धन्यवाद मानतो.
काही काही कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला तुमच्या नेतृत्वामध्ये, त्याकडे तुम्ही कसं बघता?
कारण की शेवटी ज्यांना लोकांना त्यांना आनंद वाटला, बाबा तायडेच्या माध्यमातून त्यांनी सर्व पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर त्यांना वाटलं की आपण सुद्धा या पक्षामध्ये काम करावं. त्या माध्यमातून त्या सर्व लोकांनी या ठिकाणी प- प- प्रवेश केला. मी त्यांचंही मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये आपण सर्व एकत्र बसून चांगलं काम या शहरासाठी आपण सातत्याने करत राहू असं या ठिकाणी त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालेलं आहे रस्त्याचं, काय वाटतं तुम्हाला? वार्डाचा खूप विकास होत आहे.
निश्चित आमच्या प्रभाग क्रमांक तीन मधील संपूर्ण परिसराचा विकासाची गंगा, विकासाची लाट, विकासाची सुनामी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनात, नेतृत्वात आणि त्यांनी जे भरघोस निधी आमच्या लाडके आमदार कार्य कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांच्या शब्दाला मान देऊन जे आमच्या परिसराला भरघोस निधी देत आहेत, त्यानंतर आमच्या पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वात आमच्या परिसराला जे निधी मिळत आहेत, निश्चित त्या त्यामुळे आमच्या संपूर्ण प्रभाग क्रमांक तीन मधील सगळ्या परिसराचं डेव्हलपमेंट अतिशय झपाट्याने होत आहेत. आणि नागरिक, युवा, आज बघा तुम्ही, आज कार्यक्रम होता रस्त्याचे भूमिपूजन आणि रस्त्याचा, या प्रसंगी शेकडो परिसरातील युवकांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे शिवसेनेमध्ये, त्याचबरोबर महिलांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे शिवसेनेमध्ये. तर सांगण्याचं तात्पर्य आता नागरिकांना कळून चुकलेलं आहे की एकनाथराव शिंदे साहेबांनी ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एक विकासाची एक लाट आणलेली, एक सुनामी आणलेली आणि त्या माध्यमातून मग त्यांनी ज्या योजना आणल्या, आणि ज्या ज्या प्रकारचे ते म्हणजे कार्य संपूर्ण महाराष्ट्रात करतात, त्यामुळेच आम्ही त्यांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वामुळे, आदरणीय कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जैस्वाल साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मागील एक वर्षापासून आम्ही जे जानेवारीमध्ये जे प्रवेश केला होता साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांनी आम्हाला जो न्याय दिला आणि या प्रभागाचा मध्य विधानसभेचे जे मला नेतृत्व दिलं साहेबांनी, निश्चित त्या माध्यमातून आम्ही संपूर्ण प्रभागाची विकास कामाच्या माध्यमातून एक कायापालट करत आहोत. आणि मला खात्री आहे की उर्वरित राहिलेले जे काही रोड असतील किंवा जे काही कामं असतील ते सुद्धा आम्ही टप्प्याटप्प्याने म्हणजे प्रत्येक आठवड्यामध्ये प्रत्येक आठवड्यामध्ये रोड असेल, ड्रेनेज असेल, नळ असेल, जलकुंभ असेल. मला सांगताना आनंद होत आहे की आमच्या परिसरामध्ये एक लोक एका जलकुंभासाठी तरसतात, एका एका पाण्याच्या टाकीसाठी. आम्हाला दोन दोन जलकुंभ ह्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि निश्चित हे संपूर्ण एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामुळे, आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वामुळे, आदरणीय संजय शिरसाट साहेबांच्या नेतृत्वामुळे आणि या विभागाचे जे आमचे पालकत्व ज्यांनी स्वीकारलेलं आहे आमच्या संपूर्ण प्रभाग क्रमांक तीनचे कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जैस्वाल साहेबांमुळे या परिसराचे डेव्हलपमेंट आणि कायापलट होत आहे. आणि प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक महिलांना, प्रत्येक युवकांना, समाज तर सोडूनच द्या, समाजाचा इथे म्हणजे आमच्याकडे ते राजकारणच नाही आहे, आम्ही समाज समाजाच्या विपरीत जाऊन काम करतो. ज्याप्रमाणे एकनाथराव शिंदे साहेब आणि आदरणीय आमचे नेते जे आहेत पालकमंत्री महोदय संजय शिरसाट साहेब आणि जैस्वाल साहेब, आमदार जैस्वाल साहेब जे आम्हाला शिकवत आहेत की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर त्याच्याच त्यांच्या बोलण्यावर, त्यांच्या मार्गदर्शनावर आम्ही पावलावर पाऊल ठेवून मी व माझे संपूर्ण सहकारी, आमचे सर्व मा मार्गदर्शक, माता भगिनी, युवक आमच्या ह्या परिसराच्या नेतृत्वासाठी, परिस परिसराच्या विकासासाठी आमच्या आम्हाला खांद्याला खांदा लावून वेळ देतो. आता बघा, एका दिवसामध्ये म्हणजे काल ठरलं आणि आज लगेच ह्या पस्तीस लाखाच्या रोडच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम एवढा म्हणजे भव्य, आजच्या ह्या कार्यक्रमाला पाचशे ते सातशे म्हणजे एका दिवसामध्ये नागरिक उपस्थित राहतात. हे काही नाही, हे फक्त विकासाच्या माध्यमातून होत आहे. हे काही याला आम्ही भूल थापा पाड देत नाही आहे लोकांना. त्यांनी बघतायत नागरिक की गेल्या चाळीस वर्षापासून हा जो प्रभाग जो विकासापासून कोसो दूर होता धाबेसाहेब, तर हा ह्या परिसराचं झपाट्याने डेव्हलपमेंट होत आहे. पोलीस स्टेशन ह्या परिसरामध्ये आता नव्याने होणार आहे, कारण की आदरणीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही मागच्या वेळेसच आदरणीय जयस्वाल साहेबांच्या आणि शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या परिसराला स्वतंत्र पोलीस ठाणे मिळावं यासाठी हे दिलं होतं. एवढंच म्हणजे एवढ्या झपाट्याने आमच्या परिसराचा विकास होतो. याच्या पुढे जाऊन आमच्या जे आंबेडकर चौकापासून ते माता रमाई चौकापर्यंत रस्त्याला खूप कोंडी होत होती. आता जर मी मागणी करतोय, आयुक्तांना मागणी केली की त्या ठिकाणी अतिक्रमण काढा आणि रहदारी पेठनगर असेल व संपूर्ण परिसरासाठी हे काढा, आणि दोन महिन्यापासून मी मागणी केली आणि संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात येत होते. त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की याच्यानंतर तुमची बारी येईल, परंतु मी स्वतःहून माझं तिथे जुनं घर होतं डॉक्टर आंबेडकर चौकामध्ये, त्या ठिकाणी पंधरा फूट अतिक्रमण मी परवाच्या दिवशीच माझ्या स्वहातानं काढलं की बा उद्या असं नाही झालं पाहिजे की बाबा त्यांनी दुसऱ्या दुसऱ्यांच्यासाठी सांगतायत की रस्ते मोकळे करा आणि स्वतः अतिक्रमण ठेवून दिलं. त्यामुळे मी माझं जे जुनं घर आहे, माझ्या वडिलोपार्जित जे आमचं जुनं घर आहे आंबेडकर चौकामधलं, ते सुद्धा आम्ही पंधरा फूट काल कालच ते पूर्ण निष्कासित करून ते मोकळं केलेलं आहे. आणि निश्चित त्या म्हणजे एक चांगला एक गुड मेसेज जातोय की आम्ही दुसऱ्यांना न सांगता आम्ही स्वतःपासून आम्ही सुरुवात करतो. संपूर्ण परिसरामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, नागरिक प्रचंड खुश आहेत. योग एवढे सुंदर आलेले आहेत की असा कुठला घटक नसेल, मग कुठल्या डिपार्टमेंटचा व्यक्ती नसेल की तो आमच्यासोबत नाही आहे. प्रत्येक म्हणजे नोकरदार व्यक्ती असेल, खाजगी व्यक्ती असेल, महिला असेल, माता भगिनी असेल, सर्व प्रकारचे नागरिक आमच्यासोबत ह्या ठिकाणी जुळत आहेत, युवक जुळत आहेत. सर्व क्षेत्रातील म्हणजे ऑटो रिक्षावाल्यांपासून तर म्हणजे एखाद्या काय म्हणू आपण एखाद्या उच्च पदावर असलेल्या व्यक्तीपर्यंत, कारण की विकासाच्या माध्यमातून नागरिकांना नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण होत आहेत आणि त्यांनी निश्चित त्यांनी जे आमच्यावर विश्वास ठेवत आहेत हे सगळं फक्त नागरिकांच्या जे अपेक्षा आणि त्यांची जी साथ आहे त्याच्यामुळेच आम्ही हे सगळं करू शकतोय, या याची आम्हाला जाणीव आहे. आणि आमच्यावर अजून जबाबदारी वाढलेली आहे, कारण की एवढ्या नागरिकांची अपेक्षा आमच्याकडे बघतायत लोक, महिला बघतायत. आणि आताच आदरणीय आमदार साहेबांनी सांगितलं की एक दोन तीन महिन्यामध्ये मार्चच्या नंतर सुद्धा आम्हाला इथे चोवीस तास पाणी कसं मिळेल त्या संदर्भात सुद्धा आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी चालू आहे. आणि पन्नास टाक्या या परिसरातल्या आणि संपूर्ण छत्रपती संभाजीनगरच्या पन्नास टाक्या ॲट अ टाइम चालू होतील असंही आश्वासित आम्हाला आमच्या नेत्यांनी केलेलं आहे. आणि निश्चित माता भगिनींचा तो मोठा प्रश्न आहे की पाण्याचा प्रश्नही निकाला लागेल. हा जो प्रभाग आहे आमचा, हा प्रभाग फार मोठा झालेला आहे. आधी नगरसेवकाची निवडणूक एक लिमिटेड निवड निवडणूक होती, परंतु आता ही मिनी आमदारकीसारखी एक निवडणूक आहे. आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की आदरणीय आमच्या ह्या मध्य विधानसभेचे लाडके कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांच्या माध्यमातून निश्चित आमचे जेवढेही युतीचे आणि आमच्या पक्षाचे शिवसेनेचे नगरसेवक असतील ते भरघोस मतांना निवडून येतील, कारण की त्यांच्या त्यांनी जो विकास केला त्या माध्यमातून करतील. आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून अतिशय मोठ्या लेवलवर नगरसेवक येणाऱ्या निवडणूक निवडणुकीची महानगरपालिका सावित्री सार्वत्रिक निवडणुकीची तयारी आणि नियोजन मोठ्या जोमाने आदरणीय पालकमंत्री महोदय आणि संजय शिरसाट साहेब आणि संदीपान भुमरे साहेब जे आमचे खासदार साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वात चालू आहे. खा विशेष करून मला आभार ह्या ठिकाणी मला मानायचं आहे की आमच्या जे पक्षाचे जे मुख्य नेते आहेत एकनाथरावजी शिंदे साहेब, आम्ही त्यांना आमच्या मनातले मुख्यमंत्री, कारण की कुणीच उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही, कारण की त्या ज्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे ते आमच्या सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत. आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही महानगरपालिका छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेवर पुन्हा एकदा भगवा आम्ही मोठ्या जोमानं फडू फडकवू आणि निश्चित आमच्या परिसराचं डेव्हलपमेंट मोठ्या जोरानं जी गती आपली चालू आहे ती अजून गतिमान करू, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
आमच्या परिसरामध्ये एक चार खूप सुंदर पर्यटन स्थळ आहे. ते पर्यटन स्थळ आम्हाला सगळ्या भारतातल्या नागरिकांना आणि सगळ्यांना दाखवायचं आहे. तर मला सांगताना आनंद होत आहे की सोनेरी महाल परिसर आमच्याच भागामध्ये आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरची जी बौद्ध लेणी आहे विद्यापीठामध्ये, ती सुद्धा आमच्याच भागामध्ये आहे. दोन झालेत. त्यानंतर बीबीचा मकबरा हे सुद्धा आमच्याच प्रभागा प्रभागामध्ये बेगमपुऱ्यामध्ये आहे. त्यानंतर पानचक्की ही सुद्धा आमच्याच प्रभागामध्ये. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, चार चार पर्यटन स्थळं आमच्याकडे या ठिकाणी आहेत आणि ते पर्यटन स्थळांना डेव्हलपमेंट कसं होईल.